नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Healthbabamarathi या चॅनलवर. आज आपण एक अतिशय वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आहे पोट साफ न होणे, अपचन, ॲसिडिटी आणि पोट साफ होण्यासाठी घरगुती उपाय. पोट साफ न होण्याचे बरेच कारण आहेत. सतत एका ठिकाणी बसून राहणे, हालचाल नसणे, आपल्याला जे गरजेचं अन्न आहे ते गरजेचं अन्न न मिळणे, मोबाईल जास्त पाहणे, सतत विचार करत बसणे, असे हजार कारणं आहेत. साफ होण्यासाठी आपण कुठं चुकतोय, आपली जी रुटीन सायकल आहे ती रुटीन सायकल नॅचरली नैसर्गिकरित्या ती बरोबर आहे का याचा एकदा विचार करा. आपण सकाळी 9-10 उठतो, त्यानंतर सकाळी शौचाला आपण टायमावर जात नाही, हे एक कारण असू शकतं, त्यामुळे हे सुद्धा बदलणं गरजेचं आहे. दुसरं कारण सगळ्यात मोठं आहे की दिवसभर आपण काम नसताना किंवा असताना स्क्रीन समोर असतो किंवा डिजिटल युगामध्ये आपण स्क्रीन पुढंच बसलेलो असतो, एका ठिकाणीच बसलेलो असतो, त्यामुळंसुद्धा हा सर्वात मोठा पोटाचा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर आपली हालचाल, जी हालचाल अजिबात जशी आपल्या अंगातनं घाम निघला पाहिजे त्या पद्धतीचं आपलं शरीराचं काम होत नाही, त्यामुळंसुद्धा हालचाल न झाल्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होऊ शकतो. मग हेच आपल्याला बारीक बारीक गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचे आहे. सकाळी लवकर उठणे, कोमट पाणी पिणे, त्यानंतर आपली जी रुटीन सायकल आहे ती रुटीन सायकलमध्ये काय चेंजेस केल्या जाईल ते चेंजेस करून सनी आपलं जीवन बदलणं. पोट साफ न झाल्यामुळे बरेच आजार होऊ शकतात. अल्सर. रात्री वेळेवरती झोपण्याचा प्रयत्न करा, कारण की 70% प्रॉब्लेम झोपण्यामुळेच शरीर पोटाचे वाढू लागलात. आपली जी सायकल आहे, नॅचरल सायकल आहे, ती सायकल बिघडू लागली. आपलं जे जेवण आहे ते जेवण संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान पाहिजे, लेच ते 8 वाजेपर्यंत पाहिजे. पण काही आपण कामात एवढं व्यस्त असतो की आपण जेवण विसरून जातो, त्यामुळं पोटाचे आजारसुद्धा वाढायला सुरुवात होते. त्यामुळं झोप आणि जेवण यामधले जवळचं जेवणाचं अंतर जवळपास 3 तास पाहिजे. जेवण झाल्याच्या नंतर 3 तासांनी झोपा, जेणेकरून जे जेवण केलेलं आहे ते जेवण व्यवस्थित पचल आणि आपलं झोपसुद्धा चांगली लागेल आणि सकाळी पोटसुद्धा आपलं चांगल्या पद्धतीने साफ होईल.
त्यानंतर मोबाईल बघता बघता न झोपणे. त्यानंतर संध्याकाळी शक्य झालं तर 8 वाजेच्या आत जेवण करून झोपणे. त्यानंतर कोमट पाणी पिऊन जर झोपलात तर पोट सकाळी साफ 100% होईल. पदार्थ खायला सुरुवात करा, जसं की शेंगदाणा असेल, त्यानंतर केळी असेल, भाजीपाला असेल, ओट्स असेल, त्यानंतर दही असेल, हे सर्व गोष्टी खात चला. सकाळी जेवणामध्ये ह्या गोष्टी ॲड करत चला. आपल्याला शरीराला फायबर भेटत गेलं की आपली ही समस्या पोट फुगणे हळूहळू कमी होईल आणि आपला मल जो आहे तो मलसुद्धा बाहेर जाण्यासाठी सोपं होईल. घरगुती उपाय पहिला हा करून बघा. कोमट पाणी, एक ग्लासभर कोमट पाणी घ्या, त्यात अर्धा लिंबू मिसळा, नंतर एक चमचा मध घ्या, त्याचं मिश्रण तयार करा. ते मिश्रण सकाळी उठताना उपाशीपोटी घ्या. यामुळं आपल्या ज्या शरीरातले जे टॉक्झिक सबस्टन्स आहे, म्हणजे विषारी घटक आहे, ते विषारी घटक हळूहळू बाहेर जायला लागतील आणि आपली जी पचनक्रिया आहे ती पचनक्रियासुद्धा सुधारायला लागेल. हे दिवसातनं एकदा सकाळी करायचं आहे. हळूहळू हळूहळू एक 15 दिवस करा. हळूहळू टॉक्झिक सबस्टन्स बाहेर जाईल, पचनक्रिया सुधारत जाईल, तसं तसं आपलं पोट साफ होत जाईल. तर त्रिफळा चूर्ण हे जनरल काउंटरला मिळतात. त्रिफळा चूर्ण घ्या. रोज संध्याकाळी पोट साफ होण्यासाठी झोपताना एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यामध्ये घ्यायचं आणि झोपून राहायचं. हळूहळू यांनासुद्धा पोट साफ होण्यास सुरुवात होते. त्यानंतर पोट साफ होण्यासाठी योगा प्राणायाम करायला सुरुवात करा. भुजंगासन करा, पवनमुक्तासन करा, सूर्यनमस्कार करा. त्यानंतर पोटाचे सर्व मत्स्य आसन असेल, जे पोटाचे व्यायाम आहेत ते व्यायाम करण्यास सुरुवात करा. स्ट्रेचिंग करायला सुरुवात करा. यानं हळूहळू आपलं इंटेस्टाईनमधल्या जे हालचाली आहे ते हालचाल व्यवस्थित होईल आणि आपले पोट साफ होण्याससुद्धा सुरुवात होईल.